तमेर हिंदी म्हणजे अं, चिंचा असतात ना आपल्याला गावाला आंबट, त्याचा ज्यूस आहे हा. म्हणजे त्या पोरांना काहीच माहीत नाही की हे असं का आहे आणि ह्याच्या अगोदर किती सुंदर होतं किंवा काय. हे पण एक मग रेस्टॉरंट होतं, बघू शकता हे पण.
أهلا بيك في سوريا.
इलेक्ट्रिसिटीचा एवढा प्रॉब्लेम आहे इथं की मे बी इथला जो ओनर होता, इथला ओनर हे हॉटेल असंच सोडून निघून गेला. पण अं,
तर आज मी होतो आलेप्पोमध्ये. Aleppo ही एक सिरियामधील सिटी आहे. आता सगळ्यात जास्त म्हणजे सिरियन सिव्हिल वॉरमध्ये जर कोणती सिटी अफेक्ट झाली असेल तर Aleppo, इदलिब ही शहरं एकदम उद्ध्वस्त झालेली होती. इथं पूर्णपणे जे आपण टी व्हीमध्ये बघितलेलं होतं की आयसिस किंवा ज्या आतंकवादी संघटना होत्या ते हे एरिया पूर्णपणे त्यांच्या कब्जामध्ये होते. नंतरनं आयसिस संपलं आणि गव्हर्नमेंटच्या हातात ही सत्ता आली. आता इथली लोकं टुरिस्टला एवढं बघितलेलं नाही आहे, त्यामुळं त्यांना टुरिस्ट म्हणजे काय असतं ते माहीत नाही. दोन हजार अकरा नंतर इथं कुणी आलं नाही आहे. आज आपण लोकल मार्केटमध्ये बघूया आलेप्पोमध्ये कसा अनुभव आहे आणि काय आहे.
हे आपल्या इकडं पाव भेटतात ना, तसं पावांसारखं आहे, सेम आहे. फक्त आपल्या इथं प्लास्टिकच्या पिशवीत बॅग घेऊन विकतात आणि हे लोक उघड्यावर विकतात, बाकी काय फरक नाही आहे. इलेक्ट्रिसिटीचा एवढा प्रॉब्लेम आहे इथं की मे बी बारा तासात फक्त एक तासाच त्यांची इलेक्ट्रिसिटी चालते, बाकी सगळे प्रायव्हेट प्लेअर आहे तिथं प्रोव्हाइड करणार आहे. आणि राहिलं साहिलेलं जनरेटर, तर माझ्या पुढे एक खूप मोठं जनरेटर आहे, दाखवतो. याच्यावर सगळा खेळ आहे. इकडे खूप गरीब लोक आहेत, लाईक डमास्कस कॅपिटल सिटी सारखं नाही आहे, खूप नॉर्मल गरीब लोक आहेत इथं. एवढ्या फॅन्सी गाड्या नाही आहेत. लाईक डमास्कसमध्ये मला बी एम डब्ल्यू खूप चांगल्या चांगल्या गाड्या भेटलेल्या. ठीक आहे, बघूया आपण. आपण शॉपिंग स्ट्रीटला आलोय, बघू काय घ्यायचं असलं तर घेऊया.
I will ask for Tamar Hindi, uh, okay, which means Indian dates.
Yes yes okay.
تمر هندي.
Eh, eh, Tamar.
مزار.
Rose water.
What we call in Arabic is Tamir Hindi.
Tamar Hindi. It means Indian date.
हा, तमेर हिंदी म्हणजे अं, चिंचा असतात ना आपल्याला गावाला आंबट, त्याचा ज्यूस आहे हा.
Nice. Good. I like it.
आलेप्पोमध्ये मला ही मुलं भेटलेली, ही तेरा वर्षाची, चौदा वर्षाची लहान लहान मुलं होती. जेव्हा युद्ध सुरू झालं असणार तेव्हा तेरा वर्षापूर्वी युद्ध झालेलं इथं, तेव्हा यांचा जन्म झाला असणार आहे. त्यांना काही आयडिया नसणार आहे की इथं काय झालेलं आपल्या जन्माच्या वेळेस.
आता मला मुलं भेटलेली जी लहान लहान होती. एकाला विचारलं की त्याचं वय किती आहे, तर तो म्हणला तेरा वर्षाचा आहे. सो जेव्हा वॉर सुरू झालेलं तर तेव्हा तो नुकताच जन्मला असणार आहे इथं. हा तो सिरियाचाच आहे, आलेपोचा. म्हणजे त्या पोरांना काहीच माहीत नाही की हे असं का आहे आणि ह्याच्या अगोदर किती सुंदर होतं किंवा काहीच आयडिया नाही आहे त्यांना. हे पण एक मग रेस्टॉरंट होतं, बघू शकता, हे पण डिस्ट्रॉय झालेलं आहे. मे बी हे रिस्टोर नाहीत करत आहे. इथं पण रेस्टॉरंट होतं कधी काळात. तर मी आता हामामध्ये आहे आणि इथं सेकंड सेंचुरीमधलं रोमन व्हील्स आहे जे नदीवर बांधले गेलेले आहेत. ॲग्रिकल्चरसाठी मे बी त्यावेळेस त्यांनी केलं असेल. तर अशी नदी आहे, या बाजूनं पाणी वाहतं आणि ते व्हील आहे जे ते असं फिरतंय. ते काळं पडलेलं आहे एकदम, त्याच्यामध्ये लोखंड आणि बहुतेक हा सगळं लोखंड आणि वुडनचं बनवलेलं आहे. छान आहे, अजून पण आहेत बघायला. हे त्याचं त्याचं पॉवर यूज करतंय, म्हणजे वॉटर म्हणजे पाण्याबरोबर त्याची पॉवर यूज करतंय आणि करतंय, म्हणजे फिरतंय ते थोडक्यात. मी आता आलेपोच्या हायवेला आहे. वॉर किती डिस्ट्रक्टिव्ह असतंय बघा. म्हणजे मी आता एका रेस्टॉरंटमध्ये आहे, तुम्ही माझ्या मागं बघत असाल. कधी काळात हे खूप छान रेस्टॉरंट होतं. म्हणजे एवढं वाईट वाटतं इथे येऊन की काय होतं हे रेस्टॉरंट, इतकं भारी दिसत होतं, लाईक हे महालासारखं दिसतंय. खूप साऱ्या रूम्स आहेत आणि हे हे जे आहे चांगलं मटेरियल लाईमस्टोनमध्ये, ग्रॅनाइट आहे ॲक्च्युली, ग्रॅनाइटमध्ये बनवलेलं आहे ह्यांनी. बघू शकता अजून पण झाड आहे तिथं आणि मागच्या बाजूला पण एवढं छान आहे, पण अनफॉर्च्युनेटली सगळं डिस्ट्रॉय झालेलं आहे, काहीच राहिलेलं नाही आहे. सगळ्यात जास्त वॉरचा एरिया हा अफेक्ट झाला असेल तर इथं झालेला आहे. इथं एक गाव आहे, तर पूर्ण गाव संपलेलं आहे, म्हणजे कोणच नाही राहत इथं. आता मी एका ठिकाणी थांबलेलो आहे, तर लॉयल्टी काय असते बघा किंवा अटॅचमेंट काय असते बघा, मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळात.
फाउंटनचा एरिया आहे, इथं स्विमिंग पूल आहे. I think हा रेस्टॉरंटचा एरिया होता. ॲक्च्युली मला लय भीती वाटते इथं. हा एरिया आहे इदलिबच्या जवळ. रिस्की हा स्विमिंग पूल आहे इथला. काय नाही आहे, पाणी नाही आहे तिथं, अवघड आहे लय. वाईट वाटतं यार. काय आहे, या इदलिबमध्ये राहतात नुसरा फ्रंट. नुसरा फ्रंट नावाचं आतंकवादी संघटन आहे इथं. ॲडव्हान्स वेपन्स आहेत सगळ्यांकडे इथं. एखादा स्नायपर बिपर असायचं मागं भेंडी लागतील माझे इथंच. हे एक रेस्टॉरंट आहे इथं. आता हे बघा, ह्या बाजूला हे रेस्टॉरंट किती छान आणि सुंदर आहे. इथून मस्त एंट्रन्स आहे याला. पलीकडच्या बाजूला पण एक रेस्टॉरंट आहे. त्याचा तर वरचं जे आहे ते घुमट टाईपमध्ये आहे, ते पूर्ण जळलेलं आहे, फक्त लोखंड शिल्लक राहिलेलं आहे त्याचं. म्हणजे खूप डिस्ट्रक्टिव्ह आहे हे सगळं. कधी काळात हे किती छान आणि सुंदर हॉटेल असेल, लोक इथं थांबत असतील, राहत पण असतील. स्विमिंग पूल आहे ऑब्विसली. आणि हे खूप मोठं शहर आहे ॲक्च्युली, not गाव नाही आहे, खूप मोठं शहर आहे इदलिब नावाचं. इदलिबचा एरिया ॲक्च्युली पहिल्यापासूनच रेबेल्सच्या हातात आहे. रेबेल्समध्ये खूप जण आहेत, आयसिस आहेत, जे आर्मीमधनं बाहेर निघालेले ते लोक आहेत, कुर्द आहेत, खूप सारे लोक आहेत. Yes, I am coming. आणि इथला जो ओनर होता, इथला ओनर हे हॉटेल असंच सोडून निघून गेला. पण जो इथं काम करणारा जो माणूस आहे तो अजून इथंच आहे. आणि मी त्याला विचारलं की बाबा तू का नाही गेला सोडून, तर तो बोलला की नाही, मी इथला केअरटेकर आहे पहिल्यापासून, मी नाही हे सोडून जाऊ शकत.
आणि त्याने आम्हाला आत्ता छान कॉफी दिलेली आहे.
بقى ما بنعرف.
असेल.
يعني في نية انه يشغلوا.
أهلا وسهلا.
Hello, say hello.
الو الو الو.
Hello. Ask him his name.
إيه، اسمي محمد
آه، شو شو الاسم الكريم؟ محمد.
यांचं नाव हमद आहे, अबू खालिद.
أبو خالد. أيوه،
तर अं, किती वर्ष, how much year he spend here?
قديش لك هون؟
أنا صار لي هون بشتغل قبل خمسة وعشرين عام.
twenty-five years.
Oh my God. पंचवीस वर्षापासून हा भाऊ इथंच आहे या, म्हणजे वॉर सुरू
يا والله أهلين أبو محمد.
أبو خالد.
झाल्यापासून इथंच आहे आणि इथंच आहे अजून पण.
أبو خالد.
तर एक छान कॉफी दिली आहे बनवून त्याने आम्हाला.
يعني في نية انه يفتحوا الموضوع.
ان شاء الله قال لي بدي اشتغل هون وحط هون.
آه
بقى ما بنعرف، العلم عند الله.
छान आहे कॉफी.
ان شاء الله يا رب.
والله متمنى كل العالم بيجوني لهون.